जसं एखाद्या गावरान गाईपासून, जिला आपण कामधेनू म्हणतो किंवा आणखीन काय म्हटलो तुम्ही, तर जसं गोमूत्र मिळतं तुम्हाला सेंद्रिय शेतीसाठी शेण मिळतं, आणि तिसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय म्हणतात त्याला, दूध, ज्याला संपूर्ण अन्न म्हणतात, पूर्ण ब्रह्म म्हणतात. तर लक्षात येतंय का? तर प्रत्येकाने आपापला आशय वाटून घ्यायचा. कोण म्हणाल आम्हाला गोमूत्र आलं, कोण म्हणाल आम्हाला शेण आलं, कोण म्हणाल आम्हाला दूध आलं. लक्षात आलं का? <clears throat> तर तिन्ही टाकाऊ नाही आहेत. आता हे फक्त ज्याच्या त्याच्या हातात आहे की त्याचा उपयोग कसा करायचा. लक्षात आलं का? तर बावीस वर्षासाठी टोल कंपनी म्हणाल की बाबा आलं बाबा आता आमचं धंदा सुरू झाला. परत ठेकेदार म्हणाल आम्हाला काम भेटलं पंधरा वर्षात आम्हाला नाही का, कमीत कमी पंधरा वर्ष, जसं आता पंचवीस वर्षासाठी तुम्हाला मोफत वीज मिळणार आहे, त्याच्या बदल्यात दीड डझन जी धरणं आहेत त्यातली सव्वा डझन धरणं सदरील कंपन्यांना पंचवीस वर्षासाठी देण्यात आलेली आहेत. कशी काय तो ड्राफ्ट बघून घ्या तुम्ही. तर तसंच हे ध्येय धोरण आहे. मग राहते ही गोष्ट काय आहे की तुम्ही एकच. तर आता तुम्ही म्हणणार डॉक्टर साहेब, कोण म्हणेल बाबा मला दूध आलं, मला शेण आलं, आणि कोण म्हणेल मला गोमूत्र आलं. तर माझ्या हिशोबाने तिन्हीचंही महत्त्व कमी नाही आहे. फक्त तुमचं काय ध्येय धोरण आहे, कसं कोष्टक आहे, काय आहे ते वेळोवेळी सांगायचा फक्त माझा उहापोह चाललेला आहे. लता माळी म्हणतायत जय शक्तीपीठ. विषय खोल आहे हो. जे विरोध करणारे आहेत त्यांना माझं सांगणं आहे, रस्त्यावरती उतरून न्याय मिळालेला आतापर्यंत कुणीही दाखवावा तर कंबर कसून ठेवा आणि तुमची जी विरोधाची दार आहे ती थोडी न्यायपालिकेच्या कक्षेकडं वाटचाल करा. आलं का लक्षात? कारण काय म्हणतात त्याला, एकेकाचे मुखवटे फाटायला लागलेले आहेत. विनायक कुलकर्णी कशाला मॅसेज कशाला डिलीट करता, राहून दे की, कोण काय टॅक्स बिक्स लावणार आहे का त्याच्यावरती? आणि राहिली गोष्ट, तुम्ही म्हणताल की वा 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 विरोधकांविरुद्ध बोलले. विरोधकांविरुद्ध बोलायचं किंवा तुमच्या संमतीवाल्यांच्या गळ्यात काय लगेच फुलमाळा नाही आहेत. तुम्ही सगळ्यात जास्त गाफील आहेत. लक्षात आलं का? त्यांचं तर काय काय म्हणते त्याला की ज्यांचा काय ज्यांना नकोच आहे शेवटी त्यांच्यावरती तर ते म्हणतील राव ही शेवटी काय म्हणतात त्याला, काय शब्द वापरायचा तो दुराटे, ही हिटलरशाहीच आहे. लक्षात आलं का? काय म्हणू शकतो आपण त्याला, हुकुमशाहीच आहे. ते काही एका शब्दावरती त्यांचा रोष सगळा घालवतील, पण ज्यावेळेस त्यांच्या हातात नुकसान भरपाई आदेश पडतील तर मे बी काय देव जाणे काय चमत्कार होईल ते होईल. पण जे संमतीवालेत, लक्षात आलं का, ज्यावेळेस तुमच्या ही क्लिष्ट प्रक्रिया ध्यानी येईल तर त्यावेळेस निश्चितच तुम्ही म्हणताल की राव थोडं जरा अभ्यास वेळीच केला असता तर जरा नुकसान भरपाईत जरा काहीतरी भर पडली असते. या विरोधात शेतकऱ्यांची माती होणार. शेतकरी आणि कायदेशीर सल्ला घ्यावा, नंतरच शेतकऱ्यांनी विरोध किंवा समर्थन पावे तरच तो शेतकरी. मिक्स आलंय काका तुमचं. या विरोधात शेतकऱ्यांची माती होणार. शेतकरी आणि कायदेशीर सल्ला घ्यावा, बरोबर आहे का? नंतरच शेतकऱ्यांनी विरोध किंवा समर्थन पाहावे तरच तो शेतकरी. आता विरोधात माती होणार म्हणताय, आता समर्थनात कशी माती होणार? एक लक्षात घ्या, एकोणीसशेच्या छप्पनच्या आणि दोन हजार तेराच्या संसदेने कायदे केलेले आहेत, आलं लक्षात? जर का तुमचा तीनशे सत्तर लागू केला नसता तर तिथं लिथियम साठे आधीच सापडलेले जम्मू काश्मीरमध्ये, लक्षात आलं का? तर त्या उत्खननाचे अधिकार वगैरे कोणाला प्राप्त झाले असते, जरा समजून घ्या, आलं का लक्षात? भारताने जर का काश्मीरला इतक्या दिवस काय म्हणतात त्याला जोपासलंय, तर जी तीनशे सत्तरनी एक काय म्हणतात त्याला चेक अँड मेट केलं, तर लक्षात घ्या तुमचेच प्रतिनिधी निवडून दिलेले ज्यांनी एकोणीसशे छप्पन आणि दोन हजार तेरा आमच्या इकडं आता बांधून घेतलं म्हणते त्याला, लक्षात आलं का? लक्षात आलं का? आमच्या भागात तोंडी ज्यावेळेस आपलं ठरतं, कुठलाही व्यवहार असेल काय असेल, तर त्याची सरपावती असेल.